नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी गटाअंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला दीनदयाळ उपाध्याय पंचायत शाश्वत विकास पुरस्कार श्रेणीत स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत हा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार मोडाळे ग्रामपंचायतीच्या सरपंच शिल्पा आहेर आणि ग्रामसेवक हनुमान दराडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मोडाळे ग्रामपंचायतीनं स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवलं आहे. त्याशिवाय माझी वसुंधरा अंतर्गत गावात सुमारे नव्वद हजार विविध प्रजातींच्या वृक्षांची लागवड करून त्यांचं संगोपन केलं आहे. गावात स्वच्छ पिण्याचं पाणी, बंदिस्त गटारं, सौर ऊर्जा योजना तसंच घरकुल योजना प्रभावीपणे राबवल्या आहेत.
आमच्या आदर्श मोडाळे गावाला केंद्र शासनाच्या माध्यमातून स्वच्छ व हरित गाव पुरस्कार मिळाल्याबद्दल केंद्र शासनाचे गावकऱ्यांच्या वतीने खूप खूप आभार व धन्यवाद.